नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 13 मधील सीसी रस्त्याच्या कामाचा मार्ग मोकळा, माजी उपमहापौर अब्दुल गफार यांच्या प्रयत्नांना अखेर यश. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 13 मधील बिलाल नगर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्ता हा अतिशय रहदारीचा अपघातग्रस्त झालेला होता. सदरील रस्त्यावर दुचाकी, शाळेतील विद्यार्थी, वयस्कर नागरिक, मरघाटला जाणाऱ्या मयतेचे नागरिक तसेच गुरुद्वारा असल्यामुळे नागरिकांचा फार मोठा रहदारीचा हा रस्ता आहे. सदरील रस्त्याला 100 कोटीचा निधी शासनाकडून प्राप्त झाल्यानंतर अर्धा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. तथापि प्रभाग क्रमांक 13 मधील बिलाल नगर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंतचा रस्ता हा मनपा निधी अंतर्गत सीसी रस्ता हा तात्काळ करण्यात यावा. या संबंधित नांदेड नगरीचे माजी उपमहापौर अब्दुल गफार अब्दुल सत्तार यांनी गेल्या अनेक वर्षापासून नांदेड मनपाचे आयुक्त व तसेच नांदेड मनपाचे कार्यकारी अभियंता यांना अनेक निवेदने सादर केले व तसेच उपोषण आणि आंदोलने करण्याचा इशारा सुद्धा दिला. या सर्व पाठपुराव्याची नांदेड मनपांनी दखल घेऊन अखेर त्या कामाला सुरुवात करण्यात आली. चालू असलेल्या कामाची पाहणी नांदेड नगरीचे माजी उपमहापौर अब्दुल गफार अब्दुल सत्तार यांनी केले. यावेळी प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभागातील सर्व नागरिकांनी माजी उपमहापौर अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार यांचे कौतुक केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.